ए प्लस स्टॉल पासून किचन इंडियर यांच्यासाठी. यानंतर खूप सुंदर असा स्टॉलचा डिस्प्ले केलेला आहे यांनी. जाऊ दे सुमन सोलर यांच्यासाठी पाच दिवस हे स्टॉल धारक आपल्या परीनं ग्राहकांना सर्व्हिस देण्याचा कमी व्हावा म्हणून त्यांनी प्रिंटेड स्वतःच्या. सुरभी केचप यांच्यासाठी जोरदार टाळ्या. खूप सुंदर असं त्यांनी डिस्प्ले केलेला होता. सह्याद्री आयुर्तीर्थ स्टॉल नंबर एकोणीस महत्वाचा आहे. त्याचबरोबर तुमच्या आज टाळ्या सुद्धा महत्वाच्या आहेत. जी के फ्रेम स्टॉल नंबर जय भवानी बचत गट महाबळेश्वर स्टॉल नंबर एफ अकरा.
नक्की ट्राय करा.
यानंतर
त्यांचं अभिनंदन करते की आज ह्या महिलांमुळे ह्या सगळ्या एवढे स्टॉल इकडं बसलेले आहेत, त्या महिलांना स्वतःचं म्हणजे स्वतःच्या मला एवढा आनंद झाला की मी काय बोलू शकत नाही पुढं, पण मी खरोखर ह्या दहा बारा जणींचं खूप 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 कौतुक करते, कारण त्यांच्यामुळं आज त्यांना खूप खूप आशीर्वाद देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. सावजी गोटी soda stall number F seven.
मी नक्षत्र महोत्सव दोन हजार संत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नक्षत्र महोत्सव आजपर्यंत खूप सुंदररित्या सातारकरांच्या भरघोस पाठिंब्यानं चाललेला आहे. त्याचबरोबर सर्व स्टॉलधारक आमच्या या नक्षत्राच्या विश्वासावर वेगवेगळ्या भागातून, महाराष्ट्रातून नव्हेच तर भारत देशातून म्हणजे काश्मीरपासून सगळे इथं स्टॉल आलेले आहेत. वेगवेगळ्या व्हरायटी सातारकरांना देतात आणि सातारकरही आमच्यावर खूप प्रेम करतात. आजचा हा कार्यक्रम आपण बेस्ट स्टॉल, ज्यांनी चांगले स्टॉल सजवले, चांगली टेस्ट लोकांना दिलेत फूडमध्ये, अशा लोकांचे आपण छोटेसे सत्कार केलेले आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सातारा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष आणि आमच्या सातारा विकास आघाडीचे करता करविता डी जे मीडियावाले असतील, उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.
त्या सगळ्यांना साथ देणारे बनकर साहेब, इथं आमचे मंडपवाले असतील, इलेक्ट्रिसिटीवाले आणि प्रत्येक कामगार माणूस सुद्धा आम्हाला.
त्याचबरोबर खूप असतील त्या त्या प्रोग्रामला सातारकरांनी भरभरून प्रतिसाद आजपर्यंत दिलाय, याच्या पुढेही द्यावा एवढं सांगून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.